स्वामींसाठी नैवेद्य दाखवतायत. Hi mummy. Hi hi guys, तर आजची सकाळ आपली खूप जास्त लवकर झाली आहे. आता वाजलेले आहेत सेवन फॉर्टी फाईव्ह. ॲक्च्युली आम्ही उठलेलो आहोत सहा वाजल्यापासून. आणि आम्ही का उठलोय आणि आता आपण कुठे चाललोय ऑटोमधनं, तर आज आपण चाललेलो आहोत Palasdhari इथे असलेलं श्री स्वामीर्थ Shree swami samartha मठ जे Palasdhari इथे आहे तिथे आपण चाललेलो आहोत. मी, मम्मी, तेजूताई, दीपूताई आणि नंदा मावशी आणि सगळी चिल्लर पार्टी. तर आता सध्या तरी आम्ही खूप जास्त लेट आहोत, कारण की आठ दहाची ट्रेन आहे C S T to Khopoli आणि Palasdhari इथे जाणारे खूप कमी ट्रेन्स असतात. तर म्हणून ह्या सगळ्या ट्रेन्सचे जे टाईम असतात ते त्याच्या आधीच तुम्ही दहा वीस मिनटं आधी पोहोचाल तर खूपच बेस्ट आहे. तर आता आहोत आपण तसं आपल्याकडे अर्धा अर्धा वीस पंचवीस मिनटं आहेत. तर आता आपण ठाणेला चाललो आहोत ऑटोने, तर भेटूयात तिकडे.
आम्ही घरातून जे निघालो ना ते ठाणा स्टेशनला एवढी गर्दी होती प्रचंड, प्लॅटफॉर्म वाढून सुद्धा भरपूर गर्दी. आणि आता आमचा अवतार
<laughs>
ट्रेन थोडी लेट होती पण बसायला जागा मिळाली. आणि आता वाजले असतील जवळजवळ दहा वाजले असतील. आता Palasdhari स्टेशन आहे, तुम्ही बघू शकता गाडी किती गर्दी आहे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
त्यात आम्हाला खूप महारथी पण भेटले, अगदी भरपूर महारथी भेटले. त्यांच्याशी युद्ध करत करत आता इथपर्यंत आलोय.
<laughs>
आता आम्ही Palasdhari स्टेशनला उतरणार.
चलो बाय. हाय.
Swami आजोबांकडे.
Swami आजोबांकडे चाललोय. आणि आपली दीदी आजी दीपूताई आजी कुठे आहे काय माहित. दीपू आजी कुठे? दीपू आजी,
दीपू आजी नाही बाई, दीपू मावशी आहे.
दीपू आजीला शोधा. ती बघ दीपू आजी.
अगं दीपू कुठे? तुला मिडल सांगितलं, तू इकडे आलीस. अरे काय ते प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे ना. हा
ठीक आहे जाऊ दे, आपण आलोय.
माऊ बघ, माऊ बघ, माऊ बघ. हाय करा, हाय करा बाबू, हाय करा.
<laughs>
नाही, इथून असं सरळ सरळ जायचं, सरळ मठात. स्टेशनला उतरल्यावर स्टेशनला उतरल्यावर सरळ वाटच आहे चालत जायची.
हा ना, ऑटो वगैरे नसते.
हा नाही नाही,
आणि तेजूताई खूपदा येऊन गेली आहे इकडे, पण आपण पहिल्यांदाच आलोय. पावसाळ्यात मावशी बोलते अजून मज्जा येते.
हिरवंगार असतं सगळं मस्त.
हो सध्या तरी जाम ऊन आहे, पण चलो मी पण येणार आहे, मी पण येणार आहे.
पावसाळ्यात नक्की येणार मी तर, नक्की येणार. इथे पा इथे ना
आणि बाकी तिकडे आहेत.
चलो चला.
अरे इथे व्हाळ होता, व्हाळ बंद केला इथे.
इथे व्हाळ होता, तो व्हाळ आता बुजवला त्या लोकांनी आणि इथे भर टाकून अशी माती केली. आणि ते ना मठात जाताना ते कालकाई देवीचं मंदिर आहे, अक्षयधाम म्हणून. तर आम्ही आता तिथे नाही थांबत आहे, आता अगोदर आम्ही मठात जातोय पटपट, कारण आपल्या बरोबर जेवढे होते ट्रेन मधले लोक सगळे गेले.
हाय. अर्ध्यापेक्षा जास्त लोक खोपोलीला जाणार होते, कारण की खोपोलीला पण इमॅजिक आहे, तर आपण पण जाणार आहे.
हा, घरं दिसायला सुरुवात झाली आहे आणि पुढे चालली तेजू, तेजूच्या पुढे मुद्रा आणि बाकीचे पण मठात जाणारी लोक. हे मोठं असं झाड आहे चिंचेचं, हे बघा. आणि इथून आपल्याला जायचंय आता. थकलेत सगळे चढून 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 चाललंय, कारण इथे सोय पण नाही कसली रस्त्यात, असं थंडा स्नॅक्स वगैरे असं किंवा रिक्षा ऑटो शेअरिंग वगैरे असं काहीच नाही, पायी पायीच जायचंय. विकू विकू विकू, हाय करा, हाय करा, हाय. इथे थोड्या अंतरावर अशा पायऱ्या आहेत उतरायला. मागे एक आहे ना मोठं जांभळाचं झाड गेलं, इथे हे आंब्याचं झाड आहे असं. हम्म, पाणी जवळ आहे पण घाण आहे पाण्यात. अशी अशी ही विहीर आहे इकडे. आता आपण जाऊ पटपट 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 खाली. आपल्या मागून पण बरेच माणसं येत आहेत, आपण पटपट जाऊया पुढे. तेजू गेली पुढे, बापरे हे तेजू गेली. तर आपण आता आलो आहे श्री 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 क्षेत्र Palasdhari पुण्यनगरी अक्कलकोट Swami samartha मठ.
ही बॅक साईड आहे.
मठाची ही बॅक साईड आहे. आता मी कॅमेरा करते हँडओव्हर मुद्राला.
तर हे जे आहे ते बॅक साईड आहे. आता आपण
आणि तेजू म्हणते की दत्त जयंतीला इथे मोठा उत्सव असतो.
हा का
काय असतं तेजू?
खूप मोठा उत्सव असतो त्यांचा प्रगट दिनाला आणि दत्त जयंतीला.
हा ना,
मोठा उत्सव असतो खूप. आणि आता बारा वाजता आरती सुरू होणार आहे आणि आपण त्या टाइमच्या आतच आहोत.
अरे वा,
आता वाजलेत अकरा दहा, नाही दहा दहा, वेळ आहे अजून. चला.
हे असे नॉर्मल डेजला असं म्हणजे प्रसाद वगैरे नसतो, फक्त थर्सडेला जर आलात तर थर्सडेला तुम्हाला दर्शन पण आणि जे त्यांचा प्रसाद असेल ते सगळं असतं.
भंडारा
हा मग
हा, महाप्रसाद.
महाप्रसाद असतो ना.
आज आपल्याला आज आपण महाप्रसादाचा पण लाभ घेणार आहे, आरतीचा पण लाभ घेणार आहे,
आरती पण मस्त एका तासाची असते, खूप मस्त.
मज्जा येणार आहे आणि ते पण आपण शूट करूच. तर चला Shree swami samartha जाऊयात आता मठात.
अवतीभोवती जा. आजूबाजूला असं
आजूबाजू असे मोठे मोठे बंगले आहेत, तुम्ही जर आला तर तुम्ही इथे कार वगैरे पार्क करू शकता. आणि आपण आलेलो आहोत आता. हे जे आहे ते फ्रंट फ्रंट गेट आहे. तर चला जाऊयात आत.
एंट्री केल्याबरोबर इथे आपण चप्पल ठेवू शकतो. हा चप्पलेचा स्टँड आहे इकडे. आणि इकडे असं स्वामींचे छान मूर्त्या आणि म जपमाळ या सगळ्या गोष्टींचे स्टॉल्स आहेत.
इथे असं छान हे असं छोटंसं स्टॉल आहे, मस्त हार आहे आणि हे मूर्ती छान वाटते ना, झाडाखाली बसलेली असते ती स्वामींची, मस्त. आणि हे वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्ती वगैरे आहेत. इथे फोटो आहेत स्वामींचे मस्त. इथे पोथी आहेत.
कुठे? हा, वटवृक्ष पण आहेत.
स्वामींचं हे करतो.
मूर्ती ठेवू शकतो ना? ओके. हा, घे नारळ एखादा मम्मी.
हो घेते. ते असे हातपाय धुण्यासाठी त्यांनी सोय केलेली आहे पाण्याची वगैरे. तर आपण कसं पहिल्यांदाच आलो आहे ना इथे आता, मुद्रा आणि मी आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे लाईफमध्ये. तर मुद्राला स्वामींसाठी असं पूजेची थाली घ्यायची आहे. ते काय काय एवढंच आहे, नारळ, फुलं, खडीसाखर, अगरबत्ती.
नारळ, फुलं, खडीसाखर आणि अगरबत्ती. हा, चला जाऊयात. पहिल्यांदाच आलोय म्हणून मम्मीला म्हटलं नारळ घेऊयात आणि तिकडे अर्पण दर्पण अर्पण अर्पण करूयात.
अर्पण.
चलो. तर मठात प्रवेश करण्याआधी इकडे स्वामींचं एक मूर्ती आहे, तिथे पहिले दर्शन घ्यायचं, कारण की जेव्हा Swami इथे आलेले तेव्हा या वटवृक्षाच्या खाली पहिले बसलेले, म्हणून तिकडे पण त्यांची एक मूर्ती ठेवली आहे. तिकडे पहिले दर्शन घ्यायचे आणि मग आत जायचंय.
आणि हेच ते स्थान आहे जिथे Swami Palasdhari ला आले तेव्हा पहिले ह्या वटवृक्षाखाली बसले होते. म्हणून मठात आल्यानंतर पहिलं या मूर्तीचं दर्शन घ्यायचं असतं आणि इथे तीन प्रदक्षिणा करायच्या असतात. तर आपण आता आलो आहे स्वामींच्या मुख्य मठात आणि तिथे मुद्राने माझ्या पुढे नंबर लावला आहे. माझ्या पुढे तेजू पण गेली. आपण जाऊ, दर्शन घेऊ आणि मग नंतर इथे शांत आपण बसणार आहोत, कारण आपल्याला आरती वगैरे पण करायची आहे. खूप छान आहे असं तुम्ही बघू शकता. इथे असं सभामंडप टाईप आहे थोडं. त्यानंतर इथे फॅनची वगैरे पण सोय केलेली आहे भाविकांना बसण्यासाठी.
Swami samartha.
तू बोल. आणि विशू ना इकडे आपले गावचे व्हिडिओ बघतोय आणि त्या दोघांचं बघा तिकडे काय चाललंय. देवाकडे येऊन पण पोरं शांत नाही आहेत.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव नाकाशित भरा तुझ गौरी कुमरा, संता हरले भवचिंता. जय देव जय देव जय देवा जय देवा जय जय अवधूता, Swami अवधूता, अगम्य लीला Swami त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव तुझे दर्शन होता जाती पापे, दर्शन मात्रे हृदया जाती भवदुरते. चरणी मस्तक ठेवून मनी समजा पुरते, वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देवा जय देवा जय जय अवधूता, Swami अवधूता, अगम्य लीला Swami त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव देवा सोहळा, जय देवा जय देवा जय जय अवधूता, Swami अवधूता, अगम्य लीला Swami त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पितात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आयुधं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. नायक राजा योगीराज Shree swami samartha महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
ओम दिगंबरा दिगंबरा श्री पाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद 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 वल्लभ दिगंबरा. Swami samartha जय जय Swami samartha. Shree swami samartha जय जय Swami samartha. भारती Swami samartha जय जय Swami samartha.
तर आता स्वामींची आरती झाली आहे आणि मागे तुम्हाला थोडासा अ, अ, हा घंटानादचा आवाज येत असेल.
घंटानाद येतो, घंटानाद.
तर आता स्वामींसाठी नैवेद्य दाखवतायत. तर तिकडनं असा स्वामींसाठी नैवेद्य आणणार आहे आणि मग जो अ, मुख्य
मुख्य मूर्तीला नैवेद्य दाखवणार. तिकडे अन्नपूर्णाची मूर्ती होती ना, तिकडून असा तो वाजत गाजत तो नैवेद्य आणतात.
दाखवले जाणार आहे.
मग स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर अन्नछत्र सुरू होतं.
हा.
Hello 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 hello, कृपया सर्व Swami भक्तांनी शांतता राखायची. कृपया शांतता राखा. सर्व मनुष्य जातीय
शांती शांती शांती.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हरी गोपाळ गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा. दिगंबराया हो Swami मला भेट द्या हो, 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 Swami मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो Swami मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो Swami मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो Swami मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो Swami मला भेट द्या हो. Shree swami samartha जय जय Swami samartha,
Shree swami samartha जय जय Swami samartha.
Shree swami samartha जय जय Swami samartha, Shree swami samartha जय जय Swami samartha. लक्ष्मी च विद्महे
विष्णुपत्नी च धीमहि
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
देवकी नंदाय विद्महे
वसुदेव सुताय धीमहि
तन्नो कृष्ण प्रचोदयात्.
ओम देवकी नंदाय विद्महे
वसुदेव सुताय धीमहि
तन्नो कृष्ण प्रचोदयात्.
ओम देवकी
मम्मी, हे काय आहे?
हे आता अन्नछत्र आहे ना इकडे, आपण इथे लाईनीमध्ये जाऊन जाऊन
महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
हा, महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. खूप गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूर लोक आहेत.
<laughs> विशुली, वियांश, इतकं डिलिशियस मेन्यू आहे. मम्मी, काय काय आहे?
आपला जे भंडारा होता ना, आपण ज्या लाईनीत आता गरगर गरगर फिरलो, तर इथे ताटात त्यांनी बघ भात आहे, वरण आहे, वांग्या बटाट्याची भाजी, ताक, जिलेबी, पापड आणि लोणचं.
छास,
आणि हे अनलिमिटेड जेवण आहे, तुला पाहिजे तेवढं तू जेवू शकते, पण वाया घालू नको.
मस्त एकदम. हा, आणि मावशी तिकडे बसले, तेजूताई आणि परी तिकडे आहे आणि दीपूताई दीपूताई आणि वियांश इथे आहेत बाजूला. चला जेवूयात. तर हे भोजन कक्ष आहे जिथे सगळेजण बसून जेवतात आणि जेवल्यानंतर इथे हा रूल आहे की स्वतःचे ताट स्वतः घासायचे. तर इथे सगळे तुम्ही बघू शकता, सगळे स्वतःचे प्लेट स्वतः इकडे धुतात आणि त्यानंतर मग तिकडे चेक पण केलं जातं की प्लेट नीट धुतली गेली आहे की नाही ते. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे, जेवण पण छान मस्त मस्त खाल्लेलं आहे जेवण छान.
खरेदी पण झाली आहे आणि आता way to station, railway station, Palasdhari railway station, कारण इथून रिक्षा वगैरे जात नाही.
Way to home now. तर हा, आणि फोनची चार्जिंग खूप कमी आहे, तर अं, बस आता हा ब्लॉग आता इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर
आणि नक्की एकदा Palasdhari ला या आणि स्वामींच्या मठात येऊन स्वामींचं दर्शन घ्या. खूप शांत, खूप छान एकदम. अं, म्हणतात ना, मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात मठात येऊन गेलात ना, काय रिलॅक्सेशन मिळतं तुम्हाला, रिलॅक्स व्हायला होतं ना, ते तुमचं तुम्हाला कळेल.
ते इथे आल्यावरच कळेल.
श्री Swami samartha.
ठीक आहे. एनिवेज मी बोलत होते की चॅनलवर नवीन असाल तर
हा, आणि माझं चॅनलचं नाव आहे Bhartis Recipes and Vlogs. आणि हे मी सुरुवातीला सांगते, पण जे नवीन असेल त्यांच्यासाठी आता सांगते. जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
चलो bye Bye.
Shri Swami Samarth.
Shree Swami Samarth. Bye.